नमस्कार, स्वागत आहे आपले मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत असं सँडविच जे वरून कुरकुरीत असेल आणि आतून मस्त सॉफ्ट असेल असं पनीर सँडविच, जे पटकन करायलाही सोपं आहे आणि झटपट होणार आहे. तुम्ही आदल्या दिवशी त्याचं स्टफिंग करून ठेवू शकता आणि सकाळी ब्रेकफास्टला किंवा मुलांच्या डब्यामध्ये हे पनीर सँडविच देऊ शकता. हे पनीर सँडविच कुरकुरीत आणि मऊ पडू नये म्हणून मी काही टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी आपल्याला लागेल पनीर एक वाटी किसून, एक बारीक चिरलेला कांदा घाला, सिमला मिरची दोन घाला. भाज्यांचं पनीरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. भरपूर कोथिंबीर घाला, चवीनुसार मीठ, मिरपूड पाव टीस्पून, चाट मसाला पाव टीस्पून. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. व्यवस्थित सगळं एकत्रित करा. मिरची एक टाकायची आहे बारीक चिरून. मिरची ऑप्शनल आहे, अगदीच लहान मुलांना देत असाल तर तुम्ही मिरची टाळू शकता, कारण ढबू मिरचीमुळं तो तिखटपणा छान येतो आणि खमंग पण लागतं. आता इथे मी चार ब्रेड स्लाइस घेतलेले आहे. इथे मी ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे, तुम्ही साधा ब्रेड घेतला तरी चालेल. दोन स्लाइसना तुम्ही टोमॅटो सॉस लावा आणि दोन स्लाइसना मेयोनीज लावा. हे एगलेस मेयोनीज आहे. व्यवस्थित मेयोनीज आणि टोमॅटो सॉस लावून घ्या. ह्याच्याऐवजी तुम्ही ग्रीन चटणीसुद्धा वापरू शकता. सॉस आणि मेयोनीज प्रमाणात लावायचं आहे. जर तुम्ही जास्त लावलं तर ते सँडविच कुरकुरीत होणार नाही. आता स्टफिंग व्यवस्थित एकसारखं भरा. दोन्ही स्लाइसना स्टफिंग भरा आणि टोमॅटो सॉसची स्लाइस त्याच्यावर वर अगदी प्रेस करा, म्हणजे त्यातून बाहेर पडणार नाही. आता तवा गरम करत ठेवा. प्रथम हे सँडविचेस कोरडे भाजायचे आहेत. कोरडे भाजल्यामुळे त्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि सँडविच एकदम कुरकुरीत राहतं आणि बराच वेळ तसंच राहतं. आता दोन्ही बाजूला कोरडं भाजल्यानंतर तुम्ही तेल, तूप, ब्रेड, बटर काहीही लावू शकता, पण बटरमुळं छान चव येते म्हणून मी इथे बटर लावलेलं आहे.
मंद गॅसवर दोन्ही बाजूला अगदी ब्राऊन होईस्तोपर्यंत सँडविच भाजून घ्या. तर छान दोन्ही बाजूला ब्राऊन झालेला आहे. आता आपण ते काढून सर्व करूया. बघा, वरून अगदी कडक आणि कुरकुरीत झालेला आहे आणि आतून तितकंच सॉफ्ट झालेलं आहे. अशा पद्धतीनं पनीर सँडविच रेडी आहे. सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी गडबडीच्या वेळी ब्रेकफास्ट म्हणून हा एकदम बेस्ट पर्याय पर्याय आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन चटपटीत रेसिपीसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.